प्रत्येक दिवसापासून या बावडा घाटाचं काम सुरू आहे घाट बंद आहे आता आपण पाणी केला कितपर्यंत किती टक्केपर्यंत काम झाल्याने हा घाट नेमका कधी खुला होईल बघा पहिल्या दिवसापासून आमची भूमिका सरळ स्पष्ट राहिलेली आहे की हा घाट आम्हाला प्रत्येकालाच पाहिजे कारण की या घाटामुळे हा फक्त घाट नाही आहे पण विकासाचा पण मार्ग आहे पण ते विचार करत असताना जनतेची सुरक्षा पण आमच्यासाठी तेवढीच महत्त्वाचं आहे घाई गडबड आणि किंवा कोणतरी आमच्यावर टीका करतं म्हणून आम्ही त्यांना खुश करण्यासाठी मतं मिळवण्यासाठी घाट सुरू करायचा अशी भूमिका आमची कधीच पहिल्यापासून नव्हती संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो संबंधित डिपार्टमेंट असो मी असो आता आमचे पाटील कलेक्टर जे असेल पण आम्ही सगळ्या जणांची एक सरळ स्पष्ट भूमिका आहे की घाट सुरू झालाच पाहिजे निश्चित पद्धतीने पण त्याचबरोबर जनतेच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठलीही तडजोड होता कामा नाही जे जे सेफ्टी नॉर्म्स आहेत जे जे ज्या ज्या गोष्टी करू ज्याच्यामुळे अपघात टाळू शकतो कारण का आता नवीन रस्ता असल्यामुळे ज गाड्यांच्या स्पीड वाढू शकतात काही ट टन थोडे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासारखी गोष्ट आहेत या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईपर्यंत घाट सुरू करण्याची आमची तरी तयारी नव्हती पण आता आम्हाला विश्वास दिलेला आहे की दहा जाने आता पंधरा जानेवारीची ती अशी एक प्राथमिक तारीख अशी पुढे आलेली आहे दहा जानेवारीला परत एकदा मी कलेक्टर जी नॅशनल हायवेचे आणि सगळे लोक आमचे सहकारी एकत्र मिळून आम्ही या घाटाची परत पाहणी करणार आहोत ज्या ज्या जे जे विषय आम्हाला आता विश्वासात आत घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत स्वतः अनुभव घेणार आहोत स्वतः त्या रस्त्यावर जाणार आहोत आम्हाला व्यवस्थित ओके वाटल्या काही त्याच्यामध्ये अडचण वाटली नाही तर पंधरा जानेवारीला एक एक लेन लोकांसाठी खुली करणार आहे ती पण खालतूनवरती जाण्यासाठी ती लेन खुली करणार आहोत जेणेकरून लोकांची गैरसोय थोडीतरी कमी होईल बाजारपेठामध्ये थोडीतरी हालचाल सुरू होईल आणि एकंदरीत सगळा शंभर टक्के जेव्हा आम्हाला विश्वास बसेल शंभर टक्के जेव्हा काम पूर्ण होईल आता ही जवळपास पन्नास साठ टक्के काम पूर्ण झालं अजून चाळीस टक्के काम बाकी आहे पण तुम्ही पाहिलं असेल क्वालिटीचं काम चालू आहे कुठेही तडजोड नाही या रस्त्याचं जो चालत असताना तुमच्याही गाड्या ह्याच्यावरून आल्या तुम्हाला दिसलं असेल की कुठेही तडजोड क्वालिटीमध्ये केली गेलेली नाही आहे तसंच जोपर्यंत शंभर टक्के सगळे नॉर्म्स पूर्ण करून हा रस्ता लोकांचा वापरण्याच्या दृष्टिकोनातून तयार होत नाही तोपर्यंत आमच्या सगळ्यांचं बारकाईने ह्याच्यावर लक्ष असेल गेल्या हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसलेला फिरून जावं लागत होत दिलासा मिळेल नक्की भेटेल पण त्याही संबंधित आम्ही कारखान्या संदर्भाशी पण बोलणार आहेत त्यांच्यावर जे काय एक्स्ट्रा चार्ज जे आहेत ते कसं काढता येईल त्याही संबंधित आम्ही आमच्या माध्यमातून त्यांच्याशी बोलू शेवटी बघा विकास होत असताना थोडी कळ सगळ्यांना सोसायला लागते ला ला आपण पण जेव्हा नवीन घर घेतो तेव्हा टेम्पररी आपल्याला दुसऱ्या घरात राहायला लागतं की नाही तसाच हा विषय आहे आता आमचं हे नवीन रस्ता तयार होतो आहे होण्याच्या मार्गावर आहे आणि जेव्हा तेव्हा रस्ता तयार होईल तर मला विश्वास आहे जे एवढे काही वर्ष ह्याने आपण कळ सोचली नुकसान सहन केला